ॲक्च्युली एडिट चालू आहे आणि कधी कधी काही मिनिटासाठी किंवा काही सेकंदासाठी आम्हाला किती टेक घ्यावे लागते तुम्हाला दाखवते मी. Look at in the screen.
Rolling, action.
बरं ठीक आहे, चल मी येतो आता, मला ऑलरेडी.
अरे यार.
Rolling,
okay
Any time call केला.
rolling, action.
ready हां. बरं ठीक आहे, चल मी. ए उठ उठ रे बाबा.
Rolling, action. हसला.
कळलं ना, सगळ्यांवर वेळ येते, सगळ्यांना.
Rolling,
तो तो हात तो
rolling,
उगाच घ्यायला आणलं होता, उगाच असायला कशाला घेतलं मध्ये, उगाच ना ज्युनियर
आता मीच बुक्का आणतो तुला तुझं. चल रेडी. हां
rolling,
आर्टिस्टची गरज नव्हती आपल्याला.
rolling, action.
नको सांग राम.
Action.
बरं ठीक आहे, चल मला ऑलरेडी खूप उशीर झाला.
का हसलास तू, का हसला? असं झालं मला. आता मी बुक्की देईल तुला, तू काय बोलत
ए what the fuck dude, मी इतक्या वेळचं याला याला मला वाटलं हे परत परत हातीकडून असा हात करतोय.
असंच असतं.
अच्छा ओके,
मग दिसतोय पण तो हात नाही दिसणार. चल इथेच ठेवलं तरी ती कप ठेवते.
ठीक, कटच होणार आहे ना तसंही. तो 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 कट घेत घेणार ना, ठीक आहे.
हा हा
हां हे बघ, चल चल चल, रेडी रेडी. बरं ठीक आहे, चल मी येतो आता. मला
नको थांब, मला ना तिला हसायला. तू हसला ना विशाल, तू हसणार बघ, लिहून घे तू.
Rolling, action.
तू हसला की आता बुक्की टेंगूळ.
ना नो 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 ते ते एक्सपेक्टच नको करू.
बर
रेडी.
Ready, action.
बर.
बरं हे बघा ना, मला ऑलरेडी खरंच खूप लेट झाला आहे, मी येतो आता. आणि हो हे बघ, तुला आहे ना अशी कानाखाली देईन एक पाडकन आता ते बघ.
हसी हसी.
तो तो काय करतोय माहितीये का, मी आता हसलोच नाही म्हणून पटकन उरकून पळायचं बघतोय.
नाही अरे भाई.
बघ.
चलो ए इकडे बघ. Rolling, action.
बरं अनु चल, मला ऑलरेडी खूप लेट झालं आहे, ठीक आहे. आणि हे बघ, तुला कधी कोणत्याही गोष्टीची गरज पडली ना तर
हम्म.
सॉरी, ही हसली होती.
माझ्या
ready.
Rolling, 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 action.
बरं अनु हे बघ, मला ऑलरेडी.
अरे
अरे आता खा यार.
अरे पोटात दुखायला लागलं.
Rolling, action.
बरं हे बघ अनु, मला
कट.
Rolling, action.
बरं अनु चल, मला ऑलरेडी खूप उशीर झाला आहे. हे बघ, तुला आहे ना कधीही कोणत्याही गोष्टीची काय झालं हिला? हे बघ
तो बघ, तो बघ, तो हसत होता. सर तू का
ऍक्शन.
बरं अनु ठीक आहे, चल मला ऑलरेडी खूप उशीर.
आता आता माझी काय चुकी तू बघितलं पण नाही हा?
तू हात कशाला केला?
Rolling action.
बरं हे बघ अनु, मी येतो, मला ऑलरेडी.
थांब रे, क्लोज आहे. नको थांब.
ऍक्शन.
बरं हे बघ अनु, मला ऑलरेडी खूप लेट झाला आहे, मी निघतो आता. आणि हो, तुला कधीही कोणत्याही गोष्टीची गरज पडली ना तर तू बिंदास आईला कॉल कर किंवा मला कॉल केला तरीही चालेल.
नक्की.
आणि तसंही मी येतच राहील पुरणपोळी घेऊन किंवा तुझ्या हातचा चहा पिण्यासाठी. हं?
अरे तू नक्की येत जा, पण त्यासाठी पुरणपोळी आणावीच असं काही गरज नाहीये. अरे तू नक्की येत जा, पण त्यासाठी पुरणपोळी आणावीच अशी काही गरज नाही. अरे तू नक्की येत जा रे नेहमी, पण त्यासाठी पुरणपोळी घेऊनच यायचं असं काही नाहीये. तू मा <clears throat> बरं तू नेहमी येत जा ना, पण त्यासाठी पुरणपोळीच आणायला हवी असं काही नाहीये.
नक्की येत जा. नाही नाही परत
तू चहा प्यायला पण येऊ शकतोस.
<laughs> नक्की चल येऊ.
हां नक्की.
झाला रे बाबा.
हा.